तर बघा काय माहिती आहे, मोठी बातमी आहे, पगारावरील शिक्षकांनाही द्यावे लागणार टी ई टी, अशा प्रकारे एक बातमी आलेली आहे. त्यात काय म्हटलेलं बघा, सुप्रीम कोर्टाच्या निकालावर राज्य सरकार म गप्पच, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद घेणार तेवीस नोव्हेंबरला टी ई टी. सर्वोच्च न्यायालयाने सर्वच जिल्हा शिक्षकांसाठी टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा बंधनकारक केली आहे. त्यानुसार ज्या शिक्षकांचे वय बावन्न वर्षापेक्षा कमी आहे त्या सर्वांनाच टी ई टी द्यावी लागणार आहे. या निकालावर राज्य सरकार पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे, पण अजून काही हालचाल दिसत नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून तेवीस नोव्हेंबरला होणाऱ्या टी ई टीसाठी राज्यभरातील हजारो शिक्षक अर्ज करणार आहेत. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार फेब्रुवारी दोन हजार तेरापासून शिक्षक होण्यासाठी टी ई टी बंधनकारक केली. त्यानंतर झालेल्या शिक्षक भरती त्यानुसार झाल्या आहेत, पण त्यापूर्वीच्या शिक्षकांसाठी टी ई टीचं बंधन नव्हतं. आता सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात निकाल देताना सर्व शिक्षकांसाठी परीक्षा बंधनकारक असल्याचा निकाल दिला. त्यानंतर काही राज्यांनी त्या निकालावर पुनर्विचार पुनर्विचार याचिका दाखल करण्याची तयारी दर्शवली. उत्तर प्रदेशसह काही राज्यांनी अशा याचिका दाखल देखील केल्याचं अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलं आहे. मात्र महाराष्ट्र सरकारने त्या संदर्भात अद्याप कोणतीही भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे राज्यातील पंधरा हजार शाळांमधील दीड ते पावणे दोन लाख शिक्षक सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार टी ई टी द्यावी लागणार आहे. ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी दोन वर्षाची संधी देण्यात आली आहे. मुदतीत टी ई टी उत्तीर्ण झाल्यास त्यांच्यावर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई करण्याचाही इशारा न्यायालयाने न्यायालयाच्या निकालातून दिला आहे. त्यामुळे तेवी तेवीस नोव्हेंबरला होणारी टी ई टी देण्याचा निर्णय अनेक शिक्षकांना घेतल्याने राज्यभरातील चित्र आहे. तर बघा काय म्हटलेलं आहे की आता तेवीस नोव्हेंबरची टी ई टी द्यावी लागणार आहे, पण ही एक बातमी आलेली आहे पेपरमध्ये, अशा प्रकारे काही नाही आहे. कारण उत्तर प्रदेश राज्याने पण सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर याचिका टाकली आहे, त्याचा निकाल आता सोळा सप्टेंबरला लागणार आहे आणि त्यानंतरच महाराष्ट्र शासनसुद्धा अशा प्रकारे काय याचिका टाकू शकते का हे आपल्याला पाहावं लागेल आणि त्यानंतरच आपण ठरवू शकतो की आपल्याला ही स्पष्ट होणार आहे की आपल्याला टी ई टी द्यावी लागणार का नाही, हे तर हे समजेल. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.